नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी ही खुशखबर आहे. लाडक्या बहिणींसाठी आता रक्षाबंधन आधी ही खुशखबर आहे. लाडक्या बहिणींना जुलैचा हप्ता 2 ते 3 दिवसात मिळणार. मित्रांनो बघा, आपण मागे एक व्हिडिओ बनवला होता, तो व्हिडिओ म्हणजे लाडक्या बहिणींना पैसे येणार असल्याचा तो व्हिडिओ होता की पैसे येणार आहे लाडक्या बहिणींना रक्षाबंधन पूर्वी. मात्र त्या व्हिडिओ बनवत्या वेळेस कुठला शासन निर्णय आलेला नव्हता. मात्र आता शासन निर्णय इथे आलेला आहे. मी त्या व्हिडिओत तुम्हाला सांगितलं होतं की शासन निर्णय यायचाच आहे. मात्र आपण बघा, शासन निर्णय इथे आलेला आहे व आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला तो शासन निर्णय काय आहे हे पूर्ण माहिती सांगणार आहे. त्यातला महत्वाचा कोणता कोणता विषय त्यांनी मांडलेला आहे शासन निर्णयामध्ये, हे संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. व तुमचा जे काही डाऊट आहे ते पूर्ण डाऊट आपण इथे क्लिअर करूया. लाडक्या बहिणीच्या हप्त्यासंबंधित तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये आणखी तुमचे डाऊट्स विचारू शकता. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, राज्याच्या महिला व बाल विकास विभाग आता शासन निर्णय जारी केला आहे. जुलै महिन्याच्या हप्त्यासाठी एकूण 2984 कोटी रुपयांचा निधी वर्ग केला आहे. मित्रांनो बघा, शासन निर्णय इथे आलेला आहे व शासन निर्णयात हप्त्यासाठी 2984 कोटी रुपयाचा निधी वर्ग केला आहे. हा शासन निर्णय 30 जुलै रोजी, मित्रांनो बघा, 30 जुलै रोजी हा शासन निर्णय आलेला आहे. आणि या शासन निर्णयात कुठले महत्वाचे पॉइंट्स आहेत हे आपण इथे बघणार आहोत. तर व्हिडिओला तुम्ही पूर्ण बघायचं आहे. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना चे जे काही लाभार्थी आहेत, लाभार्थी महिलांना जुलै महिन्याचा हप्ता येत्या 2 ते 3 दिवसात मिळण्याची शक्यता आहे. हे कशावरून सांगतोय आपण, कारण इथे शासन निर्णय आलेला आहे. शासन निर्णय आल्यामुळे आपण इथे सांगू शकतो की तुमचे जे पैसे आहेत जुलैचे हे तुम्हाला 2 ते 3 दिवसात इथे येणार आहे. आता बघा, तुम्हाला इथे आपण बघूया. बघा, जुलै महिन्याचा हप्त्यासाठी इथे निधी मांडलेला आहे, हा निधी आलेला आहे. 2984 कोटीचा हा निधी आहे, हा एवढा मोठा निधी आहे. त्यांनी तुम्हाला बघा लाडक्या बहिणींना हा निधीतून 1500-1500 रुपये वाटप करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मित्रांनो बघा, ही लाडकी बहीण योजना ही योजना खरी योजना आहे आणि या योजनेद्वारे तुम्हाला नक्कीच इथे पैसे मिळणार आहे. तर कोणीच हे इथे फ्रॉड याला समजायचं नाही. बघा, 2984 कोटीची इथे निधी आहे आणि हे बघा, जुलै महिन्याचा जो हप्ता आहे तुमचा थकीत हप्ता हा तुम्हाला मिळणार आहे. हप्त्यापोटी वर्ग करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. मित्रांनो बघा, हा जो निधी आहे हा निधी इथे वाटप करण्याला इथे मान्यता सुद्धा मिळालेली आहे. जुलै महिन्याचा हप्ता देण्यासाठी निधी वर्ग करण्यास सरकारने मंजुरी दिली असल्यानं जुलैचा हप्ता लाडक्या बहिणींना येत्या 2 ते 3 दिवसात मिळण्याची शक्यता आहे. मित्रांनो बघा, प्रत्येक जेव्हा आपण हप्ता वाटप होत असतो त्या हप्त्याला मंजुरी इथे मिळणे खूप गरजेचं असतं. त्याला एक निधी इथे प्रोव्हाइड केला जातो, एक निधी आपल्या विभागाकडे एक देण्यात येत असतो. तो निधी, त्या निधीतून मग हे पैसे वाटप करण्यात येत असते. हे खूप महत्वाची स्टेप आहे. जोपर्यंत या निधीला मान्यता मिळत नाही तोपर्यंत कोणालाच पैसे मिळत नाही. पण जेव्हा या निधीला इथे मंजुरी मिळते त्यानंतर तुम्हाला इथे पैसे वाटप करण्यात येत असतात. बघा, जुलैचा जो हप्ता आहे हा लाडक्या बहिणींना 2 ते 3 दिवसात येण्याची ते शक्यता आहे, कारण तुमचा जो निधी आहे सरकारने या निधीला मंजुरी दिलेली आहे. बघा, सरकारनं मंजुरी दिली असल्याने जुलैचा हप्ता लाडक्या बहिणीच्या खात्यात लवकरच येणार आहे. बघा, आता जे 21 ते 65 वयोगटातील महिला आहेत यांना इथे 1500 रुपये दिले जात असतात. मित्रांनो बघा, इथे तुम्हाला 1500 रुपये मिळणार आहे आणि या शासन निर्णयामध्ये कुठलंच असं सांगण्यात आलेलं नाही की 2 महिन्याचे बुवा आम्ही एकदाच पैसे देणार, असं कोणीच सांगलेलं नाही. म्हणून तुम्हाला इथे एकच महिन्याचे जुलै महिन्याचे 1500 रुपये इथे मिळणार आहे. पुढे काय आहे बघा, दरम्यान मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील जे लाभार्थी आहे यांना 2 ते 3 दिवसात जुलै महिन्याचा 1500 रुपयाचा हप्ता वर्ग केला जाऊ शकतो. लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचा म्हणजेच योजना सुरू झाल्यापासून 13 हप्ते मिळालेले आहे. मित्रांनो बघा, आतापर्यंत आपल्या लाडक्या बहिणींना इथून 13 हप्ते त्यांच्या खात्यात जमा झालेले आहे व आता हा जो 14वा हप्ता आहे हा त्यांना पुढच्या महिन्यात म्हणजे ऑगस्ट मध्ये हे पैसे त्यांना 2 ते 3 दिवसात येणार आहे. 1500 रुपये त्यांना इथे मिळणार आहे. जुलैचा हप्ता ऑगस्ट मध्ये देण्यात येणार. याबाबत शासन निर्णय सुद्धा जाहीर झालेला आहे. हे शासन निर्णय पाहण्यासाठी मी तुम्हाला एक कमेंट आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये एक लिंक देत आहे. त्या लिंकवर तुम्ही क्लिक केल्यावर तुम्हाला तो पूर्ण शासन निर्णय तुम्ही वाचून काढू शकता व त्यावर आपण एक व्हिडिओ सुद्धा बनवूया. ते शासन निर्णय पूर्ण मी त्यात वाचून सांगेन तुम्हाला. बघा, शासन निर्णय जे आहे यात महत्वाचे कुठले पॉइंट आहे हे इथे आपण घेऊया एका एकाने. बघा, सर्वात पहिला पॉइंट बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण. आता ही जी योजना आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, या तुम्हाला 28,290 कोटी हा जो अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आलेली आहे. त्या निधीमध्ये आपला जो जो निर्णय आहे शासन निर्णय त्यात सांगण्यात आलेले ही रक्कम देण्यात आलेली आहे. त्यात म्हणजे तुम्हाला बघा 28,290 कोटी इतकी अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आली आहे. इथे सदर अर्थसंकल्पीय तरतूदमध्ये 2,984 कोटी लाडक्या बहिणींना वितरित करण्याचा शासन मार्फत मान्यता देण्यात आलेली आहे. मित्रांनो बघा, शासनाकडून इथे मान्यता मिळालेली आहे हा निधी वाटप करण्यासाठी. बघा, सदर अनुदान हे सशर्त अनुदान आहे. मित्रांनो बघा, पहिला दुसरा पॉईंट काय बघा, हे जे अनुदान आहे हे सशर्त अनुदान आहे. आणखीन पुढे काय आहे बघा, सदरचा मंजूर करण्यात आलेला निधी राज्य स्तरावरील स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये तत्काळ जमा करण्याची कार्यवाही करावी. मित्रांनो बघा, त्यांना एक आदेश इथे मिळालेला आहे, ते वरून त्यांना त्यात बघा तुमचे पैसे स्टेट बँकेत सुद्धा जमा होऊ शकते. तुम्ही जे अकाउंट दिलेलं आहे त्या अकाउंटमध्ये डीबीटी मार्फत हे पैसे मित्रांनो जमा होत असतात, डीबीटी मार्फत.
बघा, सदर योजनेत जे पात्र लाभार्थी महिला आहे यांना आधार संलग्न बँक म्हणजे DBT इथे ज्यांची आधार सीडिंग आहे व DBT करून आहे त्यांच्या खात्यात पैसे जाणार आहेत. तर अशा प्रकारचा हा व्हिडिओ आहे मित्रांनो. बघा, यात तुम्हाला बघा जे लाडक्या बहीणचे पैसे आहे लवकरच तुमच्या खात्यात येणार आहे. तर तुमचं काही राहिलं असेल तर तुम्ही करून घ्या लवकरात लवकर आणि त्या ऑगस्टमध्ये 2 ते 3 दिवसात हे पैसे तुम्हाला मिळणार आहे. व आपल्या कमेंट बॉक्समध्ये शासन निर्णय पहा अशी एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही संपूर्ण शासन निर्णय इथे वाचू शकता व काही जर अडचण असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सुद्धा कळवू शकता. आणि जर तुम्हाला नवीन व्हिडिओ कशावर हवे हे सुद्धा मला तुम्ही सुचवू शकता. धन्यवाद मित्रांनो.